Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
मालेगाव शहरात जुना आग्रा महामार्गालगत असलेल्या हॉटेल ताजच्या पाठीमागील एका शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत बेस्ट विस्क्युअर नावाच्या इलेक्ट्रॉनिक्स दुकानाचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून लाखो रुपयांचे साहित्य भस्मसात झाले आहे. प्राथमिक अंदाजानुसार इलेक्ट्रॉनिक्स दुकानातील शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली. दुकानातील टीव्ही, फ्रीज आणि इतर महागडे इलेक्ट्रॉनिक साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. आग लागल्याची माहिती मिळताच मालेगाव महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दुकानाच्या आसपास अनेक व्यावसायिक आस्थापना असल्याने आग पसरण्याची मोठी भीती होती, परंतु अग्निशमन दलाने अथक प्रयत्न करून आग आटोक्यात आणली आणि मोठी दुर्घटना टाळली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीच्या नेमक्या कारणांचा आणि नुकसानीचा पुढील तपास सुरू असल्याची माहिती मालेगाव पोलिसांनी दिली आहे.